इयत्ता चौथीच्या वर्गाचे संख्या वाचन अ, मुलं करत आहेत. सुरुवातीला आलेली आहे उत्कर्षा, ती आपल्याला अब्ज आणि कोटीपर्यंतच्या संख्या वाचून दाखवत आहे.
सोळा कोटी दहा लक्ष सहा हजार सातशे एकोणनव्वद. एकोणीस अब्ज सहा को सहा कोटी दोन लक्ष पन्नास हजार एकशे साठ. बावीस अब्ज बत्तीस बावीस बावीस कोटी बत्तीस लक्ष पंचेचाळीस हजार नऊशे एक्क्याण्णव. तीस अब्ज तीन कोटी पंधरा पंधरा लक्ष दहा हजार दोनशे दहा. त्रेचाळीस लक्ष त्रेचाळीस कोटी त्रेचाळीस अब्ज त्रेपन्न कोटी त्रेसष्ट लक्ष त्र्याहत्तर हजार नऊशे नव्याण्णव.
Very good.